पहिल्या टप्प्याच महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण होतय यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो तर म्हणजे हिंदुस्तानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे शिवछत्रपती लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती शिवछत्रपती म्हणजे पराक्रम शिवछत्रपती म्हणजे धैर्य शिवछत्रपती म्हणजे त्याग शिवछत्रपती म्हणजे समर्पण शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी शिवछत्रपती म्हणजे शत्रुवर वक्र दृष्टी आणि शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष छत्रपती म्हणजे युग प्रवर्त आणि छत्रपती म्हणजे आदर्श राजा रयतेचा राजा म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आपण त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्या राजाचं आज मोठ्या हो भव्य जीवन पुतळ्याचं लोकार्पण होत आहे याचे ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत खरं म्हणजे मी म्हणालो तसे शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगा उभे राहतात त्यांची अनेक रूप नजरे समोर कळपतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हे आपले खरं म्हणजे आपण भाग्यवान आहोत कि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्म घेतला आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या परस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण काम करतोय आणि म्हणून या आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे होणार आहे आता सुरातला दुसऱ्या टप्प्याला पण आपल्याला पैशाची कमी पडणार नाही कारण

आता आपण वर्तमान आणि भविष्याकडे लोला आणि म्हणून मला अभिमान आहे की जेव्हा दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये आपण एक इतिहास घडवला तेव्हापासून माझ्या सर्व आमदारांना ज्या ज्या कामासाठी माझ्याकडे आले ते कधी खाली हात वापस गेले नाही आणि म्हणून पाण्याची योजना हो असेल आपण अनेक उद्घाटन केली दिगेसाहेबांच्या नावाची योजना हो बाळासाहेबांच्या नावाची योजना हो स्व अन्नाने जे जे मागितलं ते ते त्याला दे आणि जे जे मागेल यापुढे ते ते त्याला देत राहणार कारण जेव्हा श्वास आपल्याला हे करायचं माझ्या मागे नाही माझ्या पुढे चालू लागला चांगाईचे कोटी असे कार्यकर्ते असे आमदार या एकनाथ शिंदेला भेटले हे माझं नशीब आहे मी भाग्यवान आहे एवढ्या सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि दोन सवा दोन वर्ष आपण या राज्याचा कारभार केला सर्वसामान्य माणसांचं सरकार म्हणून आपण काम करतोय आपल्या राज्यात शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी माझे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे आज या राज्यामध्ये आपण त्यांच्यासाठी काम करू या राज्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये विकास करणं या राज्याला पुढे देणं हे काम गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण करतो दोन वर्ष म्हणजे तसा छोटा का परंतु एका दिवसामध्ये दोन दिवसाचं काम आपण केलं चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करणारे कार्यकर्ते मला सुवासन्नासारखे लाभले दादा मुसे पालकमंत्री आहेत इतर सर्व माझे पदाधिकारी आहेत हे सर्व लोक जीवाला जीव देणारे कार्यकर्ते जेव्हा लागतात तेव्हा मग आपल्या जीवाची परवा नेता करत नाही तो परवा जनतेची करतो सामान्य माणसांची करतो या महाराष्ट्राची करतो आणि आता माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं मर्यादित नाही माझं कुटुंब संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र माझा परिवार आहे माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत लाडक्या बहिणी आपल्या खात्यात पैसे आले का आत्मर करा आता लाडक्या बहिणींच्या खात्यात त्यांच्या पैसे आले आणि ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्याही खात्यात लवकर पैसे येतील सुभासना त्यांचे फॉर्म भेटाय राहिले असतील तर भरून घ्या आणि मी आपल्याला सांगतो विरोधी पक्ष म्हणत होता ही चुनावी जिल्हा आहे ही फक्त घोषणा हे फसवा आश्वासन नाही परंतु मी सांग एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला म्हणजे दिला शब्द दिला म्हणजे शब्द दिला आणि म्हणून या ठिकाणी मी सांगितलं रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हा लाडका भाऊ पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही आणि पैसे सुरू झाले खात्यामध्ये सुरू झाल्यावर विरोधी पक्ष त्याचा पार, चेहरा पडला पांढरा फटाक झाला काळा टिकर पडला बुरी नजर वाले तेरा मू का कसा या ठिकाणी आणि मग म्हणाले पैसे आले लवकर लवकर काढा लोक नाही तर सरकार काढून घेईल अरे बाबा हे हप्ते घेणार सरकार नाही हे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकणार सरकार आहे आणि म्हणून दोन हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही टाकले आता पुढचे पैसे पण येतील त्याच्या पुढचे येतील दीड हजारावर आम्ही थांबणार नाही माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो हे तुमचे भाऊ दीड हजारावर थांबणार नाही तुम्ही या सरकारची ताकद वाढवली दीड हजार ते दोन हजार होतील दोन हजार ते अडीच हजार होतील अडीच हजार ते तीन हजार होतील तीन आणखी फुलं वाढतील शेवटी पैसे कुणाचे हे तुमच्या तुमच्यावर पैसे खर्च करायला हे सरकार कधी हात आकडता घेणार नाही आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांच्या छातीत धडकी भरली आहे बैल लाडके आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी असं सगळं झालेलं आणि म्हणून विरोधक म्हणाल्या आता लाडक्या भावाचं काय आम्ही लाडका भाऊ पण आणला मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही सुरू केली सहा हजार आठ हजार दहा हजार बारावी डिप्लोमा डिग्री यांचे काही नोंद केली की के नाही आपले श्वास युवकांची नोंदणी त्यांची नोंदी करा आणि हे पहिले राज्य आहे प्रशिक्षण देशातलं पहिलं राज्य आपलं महाराष्ट्र आहे आम्हाला गरिबीची माहिती आहे हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकरी गरीबाच्या कुटुंबातून आला मला माहित आहे माझ्या बहिणींच्या वेदना मला माहित आहे माझी आई कसं घर चालवायची ते मी पाहिलं आणि म्हणून जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले जे पैशाच्या राशी मध्ये लोकताय त्यांना दीड हजाराची किंमत काय करणार आणि म्हणून माझ्या बहिणींना मी जेव्हा पंधरा ऑगस्टला भेटलो मी स्वातंत्र्य दिन त्यांच्या बरोबर साजरा केला त्यांचं मनोगत ऐकलं माझ्या बहिणी म्हणाल्या म्हणालो काय घेणार दीड हजार तीन हजारामध्ये म्हणाले आम्ही मुलाना कपडे घेऊ माझ्या पतीला काय तर घेऊ माझ्या घरामध्ये आमू काय हे घेऊ काही महिला म्हणाल्या की आम्ही छोटा व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये पैसे टाकू तो व्यवसाय आणखी वाढवू म्हणजे हे पैसे जे आहेत हे अर्थव्यवस्थेमध्ये येणार पुन्हा मार्केटमध्ये येणार ही अर्थव्यवस्था मजबूत होणार आणि माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसरं कोण अर्थव्यवस्था समजू शकतो कारण त्यांना माहित आहे काट कसं करून घर चालवायचं पुरुष आपण सगळे लाडके भाऊ तर बाहेर असतो सगळे घरात माझ्या बहिणी असतात आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे लाडक्या भावान तुम्ही पण चिंता करू नका तुमच्यासाठी पण आम्ही ही जी योजना आणलेली आहे यो या योजनेचा फायदा घ्या फॉर्म भरा मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेचे बेरोजगार युवकांना नोकरीची संधी आहे व्यवसाय करण्याची संधी आहे आणि म्हणून या संधीचा फायदा घ्या आता तर दुसरी एक अन्नपूर्णा योजना बाकी आहे तीन गॅस सिलेंडर माझ्या बहिणींना वर्षाला मोफत देण्याचा निर्णय आपल्या या सरकारने घेतला त्याचबरोबर लेख लाडकी लखपती ही योजना आपण घेतली आहे तुमच्याकडे फॉर्म भरले की नाही लेख लाडकी लखपती पाच हजार रुपये मुलीचा जन्म झाल्यावर पहिली मध्ये गेल्यावर सहा हजार पाचवीत गेल्यावर सात हजार अकरावीत गेल्यावर आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्याच्या खात्यामध्ये जमा होता आम्ही का केलं हे दहावी नंतर मुलींनी शाळा सोडू नये पुढचं शिक्षण घ्यावं म्हणून ही योजना आम्ही सुरू केली आणि आपल्याला मी सांगतो मुलींना देखील मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए जे काय आहे ही योजना आपण मुलींसाठी पण आणली कारण दादा भुसेना माहित आहे की एका मुलीन बारा बारा की मुलीने आत्महत्या केली साडे बारा वाजता मला टीव्हीवर वर बातमी कळली का आत्महत्या केली की पन्नास टक्के सरकार पैसे भरत होत आणि पन्नास टक्के पालकांना फी भरायची होती पण पन्नास टक्के पालकांना फी भरता आली नाही म्हणून त्या मुलीने आपला भार आपला बोजा आपल्या पालकावर नको म्हणून आत्महत्या केली मी त्या दिवशी रात्री पावणे दोन वाजता मंत्री चंद्रकांत जाधव पाटील यांना फोन केला मी सांगितलं हे सरकार कुणासाठी हे सरकार माझ्या मुलींसाठी माता भगिनींसाठी भावांसाठी शेतकऱ्यांसाठी जर उपयोगी असेल तर काय होतो आणि म्हणून माझ्या बहिणींना आणि भावांनो मुलींची शंभर टक्के फी आपण माफ करण्याचा निर्णय घेतला हे सरकारचं काम आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा आज भव्य दिव्य उद्याला उद्घाटन करतोय पण काही लोक यामध्ये एक दुःखद जी घटना घडली शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना जी झाली घटना ती दुर्दैवी मनाला वेदना देणारी आहे मनाला दुःख देणारी आहे मनाला चटका लावून जाणारी आहे पण घटना दुर्दैवी पण त्याचं राजकारण करणं त्याही पेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून आम्ही तात्काळ बैठक घेतली कमी केल्या चौकशी होईल जे दोषी असेल त्याला कुणालाही सोडलं जाणार नाही त्याला शिक्षा होईल आणि त्याचबरोबर मोठा भव्य दिव्य असा पुतळा त्या ठिकाणी लवकर उभा करण्याचं काम सरकार आणि नेहमी मिळून करेल हा देखील आपण निर्णय घेतला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज हे सरकार काम करत आहे आज आपल्या शिवरायांची अफजल खानाचा कोतळा बाहेर काढलेली का वाघ नका आपण आणली बरोबर आज आल आपल्याला औरंगजेबाने जी छत्रपती शिवाजी महाराजांचा लाल आग्र्यामध्ये लाल महाराज दिवाने आम मध्ये तिथे अवमान केला आणि शिवाजी महाराजांनी त्याला खडे बोल सुनावले या ठिकाणी सुभाष आपण दोन वर्षापासून शिवजयंती साजरी करतोय आणि म्हणून हा इतिहास छत्रपतीच्या पराक्रमाचं प्रतीक असलेले अकरा किल्ले युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजच्या लिस्ट मध्ये गेले हे आपलं शिवाजी महाराजांचं शौर्य हा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि म्हणून ही घटना अतिशय क्लेशदायक आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो विरोधकांनी राजकारण अनेक हुशार करा पण छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी राजकीय मुद्दा होऊ शकत नाही ते आमच्यासाठी श्रद्धा अस्मिता आणि खऱ्या अर्थाने भक्ती आहे मी आपल्याला एवढंच सांगतो सुहासांना तुमच्या इथे काय काय पाहिजे तुम्हाला नांदगाव नगर परिषदेची मोडकळी झालेली इमारत त्याला दहा कोटी रुपये मंजूर या ठिकाणी केले जाईल आणि म्हणून दहा कोटी रुपये तुम्ही तर खूप जास्ती पैसे घेतले आता दहा कोटी कमी आहे ते तर दिलेच पाहिजे तुम्हाला त्यामुळे दहा कोटी रुपये त्याचा निर्णय आपण घेऊ आणि शिवसृष्टीचा दुसरा टप्पा त्यालाही पैसे कमी पडणार नाही ही खात्री आपल्याला देतो आणि त्याचबरोबर बंदिस्त पाईपलाईनचा एक बैठक घेऊन बैठक झाली आता आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे बंदिचं पाईपलाईनचा प्रश्न जो आहे तोही आपण मार्गी लावू आणि मला वाटतं बाकी काय तुझ्याकडे काय असेल तर ठीक आहे आणखी काय हो। सुहास सुवास सुहासांना या ठिकाणी तुमच्यासाठी भांडत असतो मतदार संघाच्या प्रश्नासाठी भांडत असतो आणि म्हणूनच तर आज हे प्रेम अलर्ट गर्दी आणि हे सगळं तुमचं जे काय प्रेम पाहायला मिळालं हे श्वास अन्नाचं कर्तृत्व आहे श्वास हा एक कार्य सम्राट आमदार आहे आमदार कसा असावा तर श्वास अन्नासारखा असावा असं मी आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जे जे काही आहे हे राज्य सरकार सर्वसामान्यांचं आहे शेतकऱ्यांसाठी देखील आपण अनेक योजना केल्या शेतकरी बांधव इथे आणि म्हणून साडेसात एच पीच्या मोटरने पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतला आहे आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की भविष्यात देखील जे जे प्रश्न आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा एक विषय होता जिल्हा मध्यवर्ती बँकेला देखील शेतकरी जे आहेत ते आमच्याकडे निवेदन घेऊन येत आहेत त्यांना देखील मदत केली जाईल शेवटी सरकार हे सर्वसामान्यांचं आहे सरकार हे तुमचं आहे आणि म्हणून तुम्ही निवडून दिलेलं सरकार आणि या सरकारची जबाबदारी आहे की या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय द्या आणि म्हणून मी सुवासांना तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी आहे ही खात्री आपल्याला देतो आपण असंच काम करत राहा गेल्या वेळच्या पेक्षा डबल लीड ने निवडून येणार ना सगळ्या हात प्रकल्प सगळा मागच्या पेक्षा डबल मताधिक्य आपण देणार मग तुमचं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही एक एक जाहे, जाहे ही खात्री मी आपल्याला देतो पुन्हा एकदा सुहास कांदे त्यांची सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मुख्यमंत्री साहेबांसाठी टाळ्या वाजवा कोणीही जागा सोडून याच्या